अगं भाऊ, आपण काल जायला पाहिजे होता गावातल्या करत्या धरत्या बाईकड, आपला दाद्या लापता झाला म्हणून सांगायला पाहिजे होता. उगाच आपण इथं चोवीस तास वाया घातले, त्यांनी काहीतरी केलं असतं ना.
हो रे विवेक, आपण कालच जायला पाहिजे होता गावातल्या करत्या धरत्या बाईकड. आता पोस्टर तिनं माझा अर्धा भाऊ तरी हुडकून काढला असता.
अगं माऊ, काय करणार आहे तुमच्या असल्या अडाणी माणसांना? करत्या धरत्या माणसांचे नियम लहान लेकरू असल्यावर लवकर हुडकून देतात. आणि माऊ तुझा भाऊ तर अर्धा म्हातारा होत आलाय की. आणि तसं बी या करते धरत्या बाई चोवीस तास पूर्ण झाल्याशिवाय इकडं तिकडं काय बघतच नाही का. तसं पण आपल्याकडे काय पुरावा पण नाही तुझा म्हातारा भाऊ हरपलाय म्हणून. आणि म्हणून मी तुम्हाला त्या करत्या धरत्या बाईकडे नेलं नाही. अगं त्यांनी काय तुझा म्हातारा भाऊ हुडकून द्यायला नसता, पण आपल्या बुटाने हाणला असतं बघ.
बरोबर, ठीक आहे. मग माणसे पुढे काय करायचं सांग की.
मग आता काय बोंबलत बसायचं? अगं बाई गं बस. अगं भाऊ, बोंबल म्हणजे तुला तसं नाही बोंबल म्हणलं. आपण रडत पळत त्या करत्या धरत्या बाईकडे गावात जायचं आणि तिच्यापाशी बसून लय मोठ्याने रडायचं. मग ती आपलं रडणं बघून ती तुझ्या म्हाताऱ्या भावाला लवकर हुडकून देईन.
हा चला चला, अण्णा गाडी बोलव लगेच गाडी.
अरे भुशाऱ्या, काय आणि चल.
माझा दाद्या भाऊ चार भाकरी खाऊन भाजी खाऊन घराच्या बाहेर गेलता, लापता झालाय.
अरे विवेक, समजाव की हिला. रडू रडू ती बघ कसल्या रणडुकरावानी काय झाली या.
अगं ए माणसे, ती काय रडू रडू काळी नाही झाली, तिचा खरा कलर आहे ती काळा.
अरे भाड्या गपचूप बस, मी उन्हानं झाले काय जर माझा भाऊ दाद्या.
अगं ए, काय झालं तुला मोठ मोठ्याने बोंबलायला? ती काय तुझा लहान भाऊ नाही, दाढी मिशाचा भाऊ आहे. होता तर कसलं कुत्रे मारायचे त्याला, आणि आता आ, म्हशीवर बोंबलायला लागलीस. बस शांत.
बरं चला चला, माझ्या भावाला हुडकायला आपल्या करत्या धरत्या बाईकडे जाऊया.
आणि मावा, त्या करत्या धरत्या बायपाशी गेल्यावर लय मोठ्याने बोंबलायचं, पण हिथं काय बोंबलू नको बघ तू.
बरं बरं चला.
चला.
A few moments later.
काय माय माझ्या बुद्ध्याला आलं ग, ह्या गावाची मी करती धरती झाले. इथं माझ्या घराचा वास सुटला, खाया तुकडा नाही. उगाच मग ह्या गावाच्या नादी लागले, कुणी एक चहाचा कप सुद्धा देत नाही. ए गप्पा, आलात का वरी तोंड करून? अरे तुम्हाला काय काम धंदे असतात का नसतात? उठलं सुटला की बोंबलत माझ्याकडेच येतात.
आवय तुमच्याकडे काम आहे म्हणून तर आलाव की आम्ही. आम्हाला तरी कुठं हौस आहे तुमच्या घरी येऊन तुमच्या तोंडाचा वास घेत बसायचा.
नको लय चुरू चुरू बोलू, नाहीतर ह्या घराच्या इटा काढून तुझं डोकंच फोडीन.
अव गावकरी, आमचं तुमच्याकडे काम आहे वा, म्हणून आम्ही आलो तुमच्याकडे.
बरं बरं बोला, काय काम आहे?
माझा मित्र आहे ना लंगोटी यार दाद्या, ह्या ह्या काळ्या गोंडीचा भाऊ. अहो कालपासून कुठं गायब झालाय तीच माहिती नाही आम्हाला. गावातल्या अख्ख्या गल्लीत त्याला हुडकीला पण त्याचा आता पताच नाही.
असं आहे व्हय, म्हणजे तुमचं कोणीतरी हरपलंय व्हय.
ऐ गावकरीन बाई, कुणीतरी नाही, ही ही काळ्या तोंडाची पोरगी, हिचं थोबाड नीट बघा डुकरावणी. ही बघा हिचं थोबाड नीट बघा, हिचा भाऊ हरपाला या.
तिचं तोंड बघून तर वाटायला लागलंय की पोरग कुठं नसन गेलं, ह्याच भूतनीना कुठं नेऊन फेकला असन.
आवय ती काय केर कचरा आहे वय कुठं बी नेऊन फेकायला? भाऊ आहे माझा भाऊ.
मी कुठं म्हणते माझा. बरं चोवीस तास झालेत का त्याला हरपून?
अगं जाडे ढोले, चोवीस नाही पंचवीस तास झालाय माझ्या भावाला हरपून. ह्या माणसीनं सांगितलंच होतं मला, पंचवीस तास होस तर तुझा मड काय उठणार नाही, आपलं चोवीस तास झाल्याशिवाय तू काय जागेवरची हलणार नाही, म्हणून तर आम्ही सगळा विचार पाचार करून आलो पंचवीस तासानं.
वा, लोक आता चांगले जागरूक झाले तर त्यांना नियम फिम सगळं कळायला लागलं या.
मला माहित होतं म्हणून मी पंचवीस तास वाट बघितली आणि आता ह्यांना घेऊन आले.
पंचवीस तास आता आम्ही वाट बघितली, पंचवीस मिनिटात तू माझा भाऊ तर नको हुडकून दाखवू, बघ पुन्हा कशी तुझीच वाट लावते या.
अगं काय तोंडाची कुणाची वाट लावतेस का? उठ उठ इथून, नाही तर.
ही ह्यांच्या घराची एका काढून तुझं डोकंच फोडतात.
हम्म.
डोकं पुन्हा फोडा, आधी हिच्या भावाचा शोध लावा, नाहीतर तुमचीच वाट लागेल. अहो हिचं तोंड बघा किती सुकलंय, त्याचा भाव हरपल्यापासून पन्नास भाकरी खाऊन हिचं तोंड सुकलंय. बघा कशी हरपुडी हरपुडी झाली आहे.
आम्हाला इथं एक भाकर भेटेना आणि हिनं पन्नास भाकरी खाल्ल्या. बरं बरं कळाली मला हिची हालत. लोकाचे लफडे लोकाचे झपडे, आपलं चुकलं चुकलं, लोकांच्या हालत कळती म्हणूनच मी गावाची धडपड करणारी झाले या.
हा, तुझ्यामुळे अर्ध गाव बुडालं आणि म्हणा की गावाचं धडभड झालं या.
बरं बरं ते जाऊ द्या, जी मी विचारीन ती खरं खरं सांगायचं. ती किती वाजता हरपला या?
रात्री बारा वाजता कडक ऊन होतं, तसल्या कडक उन्हामध्ये ती बस स्टँडला जात होता. पायात काळा जर बूट, पुन्हा काळे जर पॅन्ट, काळा जर तोंड, काळा जर अंगात शर्ट आणि हातात काळा जर मोबाईल.
अगं पण सगळं काळं काळच कसं होतं?
अहो रात्रीचे बारा वाजले होते, मग सगळं काळं दिसणार ना अंधारामध्ये, काय गोरा दिसणार का?
असं आहे काय? म्हणजे रात्री काळा बारा वाजता बस स्टँडला गेला.
अव काय नाही बा माझा भाऊ, दाद्या आहे माझा भाऊ दाद्या.
अहो धडपडा करणाऱ्या बाई, तुम्हाला किती वेळा सांगू, ही पोरगी आहे ना, ही काळी आहे, ही काळी, पण हिचा भाऊ दादा काळा
अहो धडबल करणारे बाई, तुम्ही आतापर्यंत कुणाचं धडबल केलं नाही, पण ह्या तरी लेकराचं धडबल केलं की त्या दाद्याला हुडकून.
हा, मला आता कळालं, म्हणजे तुझा भाऊ होता होय.
अगं जाड्या, तुला किती वेळा सांगू गं? ह्या ह्या काळ्या पोळीचा ती भावाचा दाद्या. अगं तुझ्याच घरात चिचे काढून मी तुझ्या तुझं डोकं चिचीन. ऐ, या तुम्ही पण ह्यांना हाणायला या.